भारतात काही दिवसात लोकसभा निवडणुकांसाठी मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर विविध माध्यमांतून प्रचाराला वेग देखील आलाय. पण निवडणूक लागताच खोटी माहिती आणि अपप्रचार होण्याचं प्रमाणही वाढले. त्यामुळे अर्थात जनतेची आणि मतदारांची फसवणूक होते. अशात कित्येक संस्था खोट्या दाव्यांचं फॅक्ट चेक करण्यासाठी पुढे आल्यात. यातच आता एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनं देखील एक खास फीचर भारतातील युजर्ससाठी उपलब्ध करून दिलं आहे. हे फीचर नेमकं काय आहे आणि ते कसं काम करणार जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर एक्सनं दोन हजार बावीस साली कम्युनिटी नोट्स हे फीचर लॉन्च केलं होतं. ग्लोबल लेवलला आधीच लॉन्च झालेलं हे फीचर आता भारतात देखील मिळेल असं घोषणा Elon must यांनी केली. फेक न्यूज किंवा मिसइन्फॉर्मेशन रोखण्यासाठी या फीचरचा वापर केला जातो. आता ते कसं वापरायचं? तर एक्स या कम्युनिटी नोट्स प्रोग्राममध्ये काही ठराविक युजर्सना संधी देणार आहे. यासाठी काही नियमांची पूर्तता करणं देखील गरजेचं आहे. कम्युनिटी नोट्स प्रोग्राममध्ये सहभागी झालेले युजर्स चुकीची माहिती देणाऱ्या पोस्टला रिपोर्ट करू शकतील. सोबतच या पोस्टमधील खोटा दावा खोडून खरी माहिती कम्युनिटी नोट्समध्ये लिहिण्याचा पर्याय या युजर्सला उपलब्ध होणार आहे. म्हणजेच कम्युनिटी नोट्स फीचरच्या माध्यमातून आता सामान्य नागरिक देखील फॅक्ट चेकिंगचं काम करू शकणार आहे. आता यासाठी नियम काय आहे? तर कम्युनिटी नोट्स प्रोग्राममध्ये सहभागी होण्यासाठी युजर्सला काही नियम आणि अटींची पूर्तता करणं गरजेचं आहे. अर्ज करणाऱ्या युजरने एक जानेवारी दोन हजार तेवीस नंतर एक्सच्या कोणत्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नसावं. अर्ज करणारा युजर कमीत कमी सहा महिन्यांपूर्वी एक्सवर जॉईन झालेला असावा. युजरकडे एखाद्या विश्वासार्ह ऑपरेटरचा व्हेरीफाईड फोन क्रमांक असायला हवा. इतर कम्युनिटी नोट्स युजर्सशी अर्ज करणाऱ्या युजर्सला संबंध नसावा. आता हे फॅक्ट चेक कसं होईल? तर एक्सवरील एखाद्या मिसलीडिंग किंवा दिशाभूल करणाऱ्या पोस्टला निवडायचं. यानंतर कोपऱ्यातील तीन डॉट असणाऱ्या आयकॉनवर क्लिक करायचं. यानंतर तुम्हाला write community note and report हा पर्याय दिसेल. यानंतर तुम्ही पोस्टबद्दल योग्य माहिती कम्युनिटी नोटमध्ये लिहू शकाल. तसंच चुकीच्या पोस्टला रिपोर्ट देखील करू शकाल. कम्युनिटी नोट्स प्रोग्राममध्ये सहभागी झालेला युजर दिशाभूल करणारी पोस्ट डिलीट देखील करू शकतो. या फीचरचं अल्गोरिदम अगदी ओपन आणि सार्वजनिक ठेवण्यात आलेलं आहे. कम्युनिटी नोट्समध्ये सहभागी नोंदवणारे युजर्स एका दिवसात ठराविक पोस्टचा फॅक्ट चेक करू शकतील. त्यामुळे एक्सच्या या नव्या फीचरमुळे आता निवडणुकीच्या काळात चुकीच्या प्रचाराला आणि माहितीला आळा बसणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.